पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सरकारविरोधी आक्रमक आंदोलन करताना भाजपवर जोरदार टीका करण्यात आली आहे. शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी भाजप हा गुन्हेगारांचा पक्ष असल्याचा आरोप करत खळबळ उडवली आहे.
पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने सरकारविरोधी आंदोलन करत भाजपवर हल्लाबोल केलाय. यावेळी शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी भाजप गुन्हेगारांना अभय देत असल्याचा गंभीर आरोप केला. त्याचबरोबर सोनम वांगचूक यांच्या अटकेचा मुद्दाही आंदोलनात जोरदार उठवण्यात आलाय. नगरमधील पासपोर्ट आणि परदेशी व्हिसा प्रकरणी भाजप नेत्यांचीही भूमिका असल्याचा आरोप जगताप यांनी केलाय.
या दोन्ही दोन्ही गोष्टी अशा आहेत की एक ठिकाणी सोनम वांगचूक ज्यांनी या देशाची सेवा केली, आंतरराष्ट्रीय मेडल्स मिळवले, या देशाचं नाव जगामध्ये नका या ठिकाणी जगाच्या नकाशावर जाऊन पोहोचवलं, कारण की हेच वांगचूक आहेत ज्यांनी भारतीय सैन्याची सुद्धा काळजी घेतली आणि हेच वांगचूक आहेत ज्यांनी नरेंद्र मोदींच्या काळामध्ये चायनाने आपली हजारो हेक्टर जमीन नका बळकावली, अशा प्रकारचं सत्य उघडकीस आणलं. त्यांना आज या ठिकाणी देशद्रोहाच्या आरोपाखाली जोधपूर नका जेलमध्ये डांबलं जात आहे. दुसरीकडं घायवळ सारखे गुन्हेगार पुण्यामध्ये, पुण्यातल्या केंद्रीय मंत्री असतील, पुण्यातल्या आमदार खासदारांच्या जीवावर या ठिकाणी परदेशामध्ये पळून जातात. आमचा थेट आरोप आहे, राज्यात घटनात्मक पदावर बसणारी एक व्यक्ती आहे ज्यांच्या मदतीमुळे नगर जिल्ह्यामध्ये त्यांना पासपोर्ट मिळाला आणि आज लंडनचा व्हिसा म्हणजे सुद्धा परदेशातला व्हिसा सुद्धा भाजपच्या एका बड्या घटनात्मक पदावर बसणाऱ्या राज्यातल्या नेत्यामुळे मिळाला आहे. त्याच्यामुळं नरेंद्र मोदी एकीकडे सोनम वांगचूक सारख्या नका माणसाला, देशभक्ताला नका या ठिकाणी जेलमध्ये डांबतोय आणि देवेंद्र फडणवीस जे जे राज्याचे आज मुख्यमंत्री आहेत, राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांच्या काळामध्ये एका गुन्हेगाराला राजरोसपणाने पासपोर्ट मिळतो, परदेशात पळून जाण्यासाठी का व्हिसा मिळतो. ह्या सगळ्याच गोष्टी भाजपची करणी आणि कथनी उघड करणारा आहे. भाजप हे गुन्हेगारां हा गुन्हेगारांचा पक्ष होता, आहे आणि उद्या सुद्धा राहील सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून पुणेकरांच्या, महाराष्ट्रातल्या लोकांच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्यासाठी, त्यांचे डोळे उघडण्यासाठी हे नका आंदोलन आहे.
मी नगरच्या एका नेत्याचं नाव घेतलं, कुठल्या नेत्या ज्याला ज्याचं निलेश निलेश घायवळ नाव घेतलं?
राज्यामध्ये घटनात्मक पदावर बसणारी एक व्यक्ती आहे ज्यांच्यानी घायवळांचे खूप जवळ जवळच्यांनी नका निकटचे संबंध, त्यांचा प्रचार सुद्धा या ठिकाणी घायवळांनी केलेला होता. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जर पासपोर्ट मिळत असेल, याचाच अर्थ दाल में कुछ काला नाही तर पुरी दाल ही काली आहे. आणि त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी आता तरी या ठिकाणी पुढे येऊन राज्याची माफी मागावी, सांगावं की त्यांच्याच नका नेत्यांच्या नका या मर्जीमुळं, त्यांच्याच नेत्यांच्या कर्तबगारीमुळं या ठिकाणी पुण्यातले किंवा राज्यातले गुन्हेगार हे परदेशामध्ये पळून जातात. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी भाजप गुन्हेगारांना अभय देत आहे हे अधोरेखित करणार आहे.